नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे सहा हजार नऊशे क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आली आहे पंधरा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती येवला आवक आली आहे नऊ हजार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती येवला अंदरसूल आवक आली आहे पाच हजार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार एकशे छप्पन रुपये, कम सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये जाते लाल कांदा.